काय आज काय उडवले नारद नारद?
अहो काय सांगू मी तुम्हाला, असं वाटायला लागेल त्या घरामध्ये राहूच नको.
हं. का?
अहो ते म्हातारा ना इतकं माझा सासरा नाही का, इतका घाण नजरेचा माणूस आहे ना तो.
हां हां.
अहो रात्री रात्री झोपू देत नाही मला तो, नुसता परेशान करून सोडलाय त्यानं मला.
पण तुझ्या नवऱ्याला सांगायचं.
कुणाला सांगू, कुणाला सांगितलं तर काही फरक पडत नाही, म्हणून मी तुमच्याकडे आली तुम्हाला सांगायला.
तो काय मार काढायला लागतो तो.
काय मार्ग काढायचा ह्याच्यावर तुम्ही सांगा. आता मी रात्री झोपले का काय करतो, साडी ओढतो काय, ब्लाऊज काय ओढतो, अहो काही पण करतो तो वेड्यासारखा, इतका पागलसारखा करतो तो माणूस, मला झोपूच देत नाही रात्रभर.
एवढा
आणि सकाळी पण मी आंघोळीला गेले का हो का असं डोकू डोकू मध्ये बघते. आणि एकतर आमच्या बाथरूमला दरवाजा नाहीये, मग काय करायचं बाई माणसानं सांगा बरं तुम्ही. हा नुसतं वेड्यावानी करून ठेवलंय.
त्याची
नेमकं काय काय माहित त्याच्या मनामध्ये, नुसतं पागलसारखं. अहो मला तर चक्क डायरेक्ट म्हणते मला हेच करू दे, मला तेच करू दे. आता मी कोण आहे सांगा बरं तुम्ही? हा मी कसं काय करू देणार आहे त्याला असलं काही बी?
सुनी
हा मी काय त्याला करून असं काही पण करून देण्यासाठी राहिलेली आहे का त्याच्याजवळ? सांगा बरं तुम्ही मला. नुसतं नकोसं करून ठेवलं त्यानं मला.
चूक तिची नाही बघा, तुझी सासू वारून भरपूर दिवस झाले, त्याला ना याड येत असेल, याड मामाना.
येडच झालंय ते, काय सांगू मी तुम्हाला, खरंच येड झालंय ते.
हं? हं?
अहो डायरेक्ट मला म्हणते मला करू दे. अहो ब्लाऊज काढलेलं माझं, डायरेक्ट ब्लाऊज काढून टाकून उशाखाली घेऊन जाते. मग मी काय करायचं सांगा बरं तुम्ही? हा असे येडे चाळे जर करायला लागलो तो माणूस तर माझ्यासोबत काहीतरी अनर्थ होणार आहे बघा तुम्ही.
ते मग त्याला तुझ्या नवऱ्याला सांग ना पाचशे रुपये दे, तिकडे मोकळा होऊन जाईल.
मी नाही सांगू शकत असं कोणाला बी काही बी.
हं?
त्या म्हाताऱ्याला कळायला पाहिजे ना हो. एवढं पण येडं होत असते का कुणी सांगा बरं तुम्ही? आणि ते बी सुनासोबत. अहो सून आहे मी त्याची. हा असं पण नाही की बाबा ठीक आहे घरात कोणतरी दुसरी बाई आलेली आहे तिच्या मागं लागलाय, मग मी थोडं समजून घेईन ना तिथं. अहो पण मग त्याला कळते का काही? मला तर वाटायला चक्क ते पागलच झाले बघा म्हातारा, काय बी करते बाबा डायरेक्ट.
अरे त्याला आता दुसरं जर असतं ना दुसरं घरात येऊन खूप कुस करायला असतं, पण आता मला म्हणता येईना बोलता येईना, बरं तुमच्या घरात येऊन जर त्याला काय बाणा बोलायला गेलो त्याला संशय येईन.
हे बघा मला तर त्याच्यातलं काहीच माहित नाही, संशय येऊ काही येऊ, पण ह्याच्यात तोड तुम्हीच काढा बघा. मला तर काही म्हणायचं नाही, कारण तुम्हाला सांगते मी ह्या म्हातारासोबत राहूच शकत नाही आता. कारण तो म्हातारा इतका डोक्याच्या वरी गेलाय ना, इतका डोक्याच्या वरी गेलाय की चक्क त्यानं आज सकाळी आंघोळ करून मी साडी घालून आले बाथरूम, अहो डायरेक्ट साडी ओढली ना त्यानं माझी. हा मग सांगा तुम्ही मी काय करू बरं तिथं? ह्या म्हाताराचा एक दिवस मी जीव काढीन बरं का गळा दाबून. मग आता कसं आहे सासरा आहे म्हणून मी सगळं सहन करून घेते, पण किती दिवस सहन करू मी हे सांगा बरं तुम्ही.
बरोबर कौसन करणार आहे ते तुला आहे का नाही मान मर्यादा काही. बरं मी काय म्हणतो, आपलं लपडं त्याला माहिती नाही ना, नसेल माहिती त्याला, काही संशय येत नाही लपड्याचा.
तेच तर. हम्म.
पण आपण कसं आपण सुमडीत कोंबडी करतो ना, त्यामुळं ओळखू यायला मार्ग नाही ना.
मग नेमकं तुम्हाला म्हणायचं काय आहे? तुम्ही काही तोड काढणार आहे का ह्याच्यावर? का मी रोज हे असलं सहन करत बसू सांगा बरं तुम्ही?
तुला एकच सांगतो, त्याला गुढीत गुढीत आहे ना इकडे वावरात घेऊन ये मावाला.
म्हणजे ते कसं, म्हणजे काय कसं करायचं ते सांगा पहिले.
त्याला म्हणा मामाजी चला आज आपल्याला ना जंगलात फिरायला जायचं.
हां. हां का?
हं, जंगलात फिरायला जाऊ. मग तो बो जंगलात म्हणलेलं ना, म्हणा चला अं, म्हणा मामाजी आज तुम्हाला मी लय काही काही दाखवणार आहे जंगलामध्ये.
पण ऐकन का तो माझं? हां.
मग तो बरोबर लालचीने येईन.
हां. हो का?
येट आला का माया वावरात आला का मग तिला गंगाराम दाखवला, कारण तेच तुमच्या घरात येऊन मला हानमार करते का त्याला.
हां. हां.
हां,
हे प्लॅन मात्र एकदम ओके आहे.
आणि तो मापाशी आणून घालायचा आणि तो लगेच कानावर घेऊन जायचा.
मग
मग त्याला कसा परसाद द्यायचा, परत तो तुला आहे ना तुला तुला आज वर सुद्धा पाहणार नाही.
हां, चालतंय. हम्म. हम्म.
तू आपशी आला का तो अशी गोंडगाडी जाईल खाली.
हो का? ठीक आहे. मग मी काय करते आता का घरी जाते आणि त्या म्हाताऱ्याला ना लालूच लावते कोणत्या तरी गोष्टीची.
हम्म.
तसं बी तर मला चिपकूनच राहते ते, हे करू दे ते करू दे असं तसं. अहो मला सोडत नाही. आता घरी बी मला जायची भीती वाटलेली आहे. अहो घरी अशी समोर बी दिसली का लगेच असा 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 करून चिपकते बघा नुसता.
अरे या कंटा आम्हाला करीन प्रयोग तो.
तेच तर ना, मी काय करते घरी जाते आणि त्याला ना थोडीशी लालूच लावून ना इकडे घेऊन येते मी. हां तुम्ही थांबता का इथेच?
चला येडच थांब राहत.
ठीक आहे चालते, मी घेऊन येते त्याला. पण मग पण मार्ग चांगला काढा बरं का, इथून पुढे माझ्यासोबत असं.
काहीतरी फसणार काहीतरी नेमकं त्याला शंभर टक्के गुण कानात गुण त्याच्या. परत तो आहे ना तू चार बाऱ्या मामाजी म्हणले का तो तो एक प- पाचव्यांदा वय देईन, वय सुद्धा देणार नाही ते.
हां ठीक आहे चालतंय. मग मला माहीतच होतं तुम्ही ना ह्याच्यावर तोड काढणारच म्हणून, मला तुमच्यावर पूर्ण भरोसा होता.
हं. जायचंय
हं? येऊ का? नक्की येते बघा मी घेऊन त्याला. इथंच थांबा तुम्ही, हा कुठं जाऊ नका.
शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के तो.
हा ठीक आहे येते मी. हा
हा आहे ना कुस करतोस ज्याचे ना बरगाडी बिरगाडी एखादी माझ्यामध्ये मोडली का का तो बरोबर ठिकाणी येईल. कारण माझ्या वावरात आला का मग काहीतरी चोरीचा आरोपाखाली कुटीत होतो, कारण त्याच्या घरात जाऊन मग मी गुन्हेगार होईन ना. येऊन तिथं खरं तुला सांगितलं.
यावर्षी माल आपला लय जोरात आहे बाकी. हा. यावर्षी पैसा नुसता पैसा, किती फळ लागलेले आणि आपल्याला भरपूर पैसे देऊन जाणार आहे. वा वा वा. भरपूर पैसा.
मामांजी ऐका ना, आज ना मी काहीतरी वेगळ्याच मूडमध्ये आहे.
हां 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 खरं?
हो.
म्हणजे काय?
म्हणजे काय ते तुम्हाला मी कुठेतरी गेल्यावर सांगते ना.
कुठे गेलो मग आपण टमाट्यात जाऊ ना इथं जवळ.
चला ना. टमाट्यात कशाला, मी तुम्हाला ह्याच्यापेक्षा भारी जागेत घेऊन जाते ना.
मग नाही नाही, ही जागा चांगली आहे ना.
अहो ऐका ना, ह्याच्यापेक्षा भारी जागेत घेऊन जाते मी तुम्हाला.
हं.
आणि ना अं, तिथे गेल्यावर माहितीये तुम्ही जे करता ना माझ्यासोबत रात्रीला दिवसा बाथरूममध्ये, हं?
हं. हां हो हो हं.
ते सगळं आपण ना बाहेर जाऊन करूया.
आज आज कुठून दिवस उगला हो? इतका गोड, इतका गोड, इतका गोड, अगदी माझ्या मनातलं.
ऐका ना. हो का?
हं.
तुम्हाला माहितीये दिवस कुठून उगलाय?
कुठून?
दिवस तर रोज आपल्या मागणंच उगवतो, पण आज ना डायरेक्ट खालनं वरनं इकडून तिकडून निघालाय बघा.
हो खरं?
हम्म.
आणि आज हं.
आणि ना अं, तुम्ही जे करता ना माझ्यासोबत, साडीवर ब्लाऊज झाकून ठेव, रात्री कोणत्याही टायमाला मला जागो करता, हे करू दे ना ते करू दे ना म्हणता ना, चला ना त्याची कसर आपण आज बाहेर जाऊन काढूया.
अरे बाप. हं. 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 हं.
हा, किती लांब जायचं आपलं? आज इथंच गेला होता चांगलं.
ऐका ना, ते काय तिकडे जाऊया आपण, मस्तपैकी एन्जॉय करूया.
हा.
हं? तिकडे ना एकदम मोकळा आहे, कुणी बघणार नाही, टेन्शन नाही, काहीच नाही.
मोकळ्या मैदानात.
कसं आहे ना, रोज रोज ते घरामध्ये मला बोर झालंय, त्यामुळे मी विचार केला की चला आज मामांजींना बाहेर घेऊन जाऊया.
खरं?
हम्म.
<laughs> हाय, एकदम खुश.
अं, तुम्ही खुश तर आहात ना?
म्हणजे मला असं झालं का आकाश
हम्म. खाली येतोय असं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, ही पृथ्वी आणि आकाश एक झाल्यासारखं वाटतं.
अ, हो, मग आता आपण तर एकच होणार आहे ना, आणि त्याच्यामुळे ना आता तुम्हाला सांगते, तुम्ही एवढेही तर खुश झालात ना, तिथे गेल्यावर तर ह्याच्यापेक्षा डबल टिबल खुश होणार आहे बघा खूप.
हो हो हा, खरंच?
चला ना मग, इथं टाइमपास नका करू ना, चला ना जाऊया.
बापरे, चालायचं का?
हा, आपण असं जाऊयात का कप्पल सारखं?
हा, नको, कोणीतरी पाहिल ना आपल्याला.
कशाला कोण बघणार आहे, चला.
नाही, आपण एक मागे एक चालू.
नाही बाबा, असंच जाऊया. मला तर ना रोजची कसर काढायची आज, रोजची कसर काढायची मला आज.
हा
रोज जे तुम्ही करता ना त्याची कसर काढायची मला आज.
हा, असं का?
हं, तुमच्यासोबत. चला चला ना, चला ना,
म्हणजे माझे दो दोन वर्षापासून प्रयत्न होते ते, त्याचं फळ आज मिळणार.
तेच. हा चला, हो चला चला.
वा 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 वा. आज आहे ना माझ्या मनातला दिवस उगवला. हा, आज मनात जे माझ्या मनात होतं ना ते परमेश्वरानं ऐकलं, तुला बी समजलं आणि सोन्याचा दिवस उगवला.
हम्म, अरे वा. हम्म हम्म.
खूप खूप मजा करू आपण.
हा चला मग.
हा हा.
हो चला चला चला, मला पण लय घाई पडली आता.
आणि आणि काही तर होते पण. हा, राम राम.
राम राम.
काय
काय नाही काय नाही, पाच मग
आमच्याकडे काय पाहते? आम्ही चाललो,
आता तुम्ही को- तुम्ही कुठं चालले?
आम्ही चाललो शेताकडे फिरायला.
<laughs> काय फिरायला जाते बस?
नाही बसायचं नाही, नाही जायचंय.
हं? हा का?
हां
नाही त्या माने ना, ही कोण आहे तुमची
सुन बाई.
सुनबाई का? वा वा, मस्त बघ दिसते.
ऐ ऐ ऐ,
Thank you.
मस्त आहे मला म्हणजे रांग
अरे माझ्या देखता गळ्यात हात टाकीतो.
कोणता नाही नाही त्याला कुठं मी फक्त असं हात टाकला असं.
हा का पण?
का पण नाही.
अहो मामा, एखादी सुंदर बाई बघितल्यावर अ, कसं आता तुम्ही कसं
हा
कोणाला मुड येतोच का नाही? कोणाला मुड येतोच
हं, तसंच काही असेल.
अरे पण तुझा राईट काय? हा अरे ए, तुझा काय राईट आहे?
दे पप्पी दे. थांब थांब बरोबर कर, थांब शांत बस.
काय? ए ए ए ए पुरी ए ए तू माझ्या पाहते?
नाही, मी कोथिंबीर पाहते. छान आहे ना हिरवी हिरवी, मी भाजीला घेते हा संध्याकाळी मामांजी.
बस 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 बस.
उभा राहा नीट.
अ, ते काय म्हणताय, अ, आता कोथिंबीर घ्यायची बस झाली म्हणताय.
हा. कोथमीर आहे ना, नीट उभा राह.
हम्म.
नीट उभा रे, नीट उभा रे, रे नीट उभा.
नाही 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 आता
हा असं सरळ उभा राह.
जेव्हा आईला तुझे मी काय केलं असं मला मारायला लागलं तू खरे?
हं? अरे
अरे तू मारतो का मला? मी तू मजा पाहते.
हं, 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 हं.
मजा नाही पाहते मी मामांजी, मी कोथिंबीर बघते केव्हापासून सांगते तुम्हाला.
थांब.
संध्याकाळी भाजी करते ना मस्त कोथिंबीर टाकून तुम्हाला छान छान भाजी करून देते मी खायला.
हं, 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 हं. उभा रे.
मला मारतो का हे सांग फक्त.
का मारतो मी, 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 का मारतो तुला कळत आहे? हा हे कोण आहे तुझी?
सुने
हा सुन आहे ना, त्याका चांगलं नजरेने पाहतो, वाईट नजरेने पाहतो.
चांगल्या नजरे चांगल्या.
हं? चांगलं निम्याला तुझ्या पाणी मागवतो नाही का?
मग ताण लागलं कोणाकडे मागू?
कोणती साडी ओढतो? साडी कोणती ओढतो? साडी कोणती ओढतो? साडी वडली साडी तो स- साडी वडली का नाही सांग.
नाही पाणी लागत होत
हा
हम्म
पाणी
पाहिलं तर तू म्हातारा आहे का?
हम्म
तुला साडी वाढायला वेळ आहे आणि तांबीवर घ्यायला वेळ नाही. हा हा करशील का असे नखरे?
नाही नाही करणार नाही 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 करणार नाही.
नखरे करशील का? करशील का? करशील का? करशील का? हा हा असे तुझे किती किती दिवस नाटकं झाले?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष. तुला हौस येते का तू?
नाही.
हा हौस येते ना, पाचशे रुपये द्यायचे तिकडे मोकळं होणार.
कुठं?
अरे डोंगरात तुझं मस्तच गावरे गेले आंघोळ कर. वाकू वाकू पाहतो का तू?
हम्म
हां तू तुझी कोण आहे ती?
वाकू वाकू पाहतो.
हा
कोणी कोण आहे म्हणजे?
तू
तो
मामांजी
हां
तो
मी त्याची कुणीही असू, हा तुम्हाला जे विचारते ना त्याचं नीट उत्तर द्यायचं, कळलं ना?
हां हां
खोटं बोलायचं नाही, कारण इथं तुमची सून आहे, तिच्यासोबतच जे प्रकरण घडलंय ना त्याच्याबद्दल
तो आहे ना, तो
हां
खोटं बोलायचं नाही. इथं आहे मी.
माझा आयटम आहे, माझा आयटम आहे तो, आयटम आहे माझा.
काय? हा हा हा
हम्म एवढे म्हातारे झाले तरी.
जर जर त्या केसाला जर धक्का लावला ना तर तो कार्यक्रम लगेच
हा
तुझा कार्यक्रमच करून टाकीन. हा जास्त जे वाट जास्त वाट.
नाही.
हा कान पकड, कान पकड, कान पकड तुझे, पकड कान, बस खाली, वट वर, बस खाली. माफी माग तुझी, माफी माग.
हम्म
अय
बरं ऐका ना, ऐका ना, मी काय म्हणते, ऐका ऐका, जाऊ द्या सोडा, त्यांची काठी देऊन टाका.
माफी मागत नाही, माफी मागत नाही.
ते झालंय म्हातारा, आता काही कामाचं नाही राहिलं. ते कसं आहे, सासरा आहे म्हणून त्याला आज पण मी सोडून देते, चान्स देते. हा हा म्हणून नुसती नंदीबाईला मान नाही हलवायची.
आणि या बाय तुला एवढं कुस करले ना, ये जर या कारण त्या कारणात जर सांगितलं ना, तू झोपात तुला वर पाठवून दे झोपात.
हम्म हम्म हम्म
झोपात पाठवून दे. जर कोणाला सांगितलं तर या शिरपतरावनं मला मारले म्हणून का तुझी शिक्षा तुला भोगायची होती.
हा. हम्म.
तुला लय बायांची आवड आहे ना. हा हा जास्ती का वाट वाट जास्ती का माफी माग तिची माफी माग.
अहो थोडस नाही नाही राहू द्या आता, कसं आहे ते सासरा आहे माझा, एवढं पण मला चांगलं नाही वाटत.
लेख निघतो का नाही?
पण पण मी तुम्हाला सांगते, आ- आ- ऐका इकडे या. तुम्हाला अद्दल घडली का? आलाय का पछतावा? होतोय का? होतोय ना? याच्यानंतर कधी करणार नाही तुम्ही असं? माझ्यासोबत काय काय केलं लक्षात येतंय ना तुमच्या? मार खाताना सगळं एक एक गोष्ट दिसत असेल तुम्हाला. हा मी सुनबाई सोबत असं केलं, तसं केलं, हे केलं, हे करायला लावलं, हा दिसलं असेल मार खाताना सगळं डोळ्यात. आता ते झाकून ठेवा, ते पुन्हा उघडू नका. आणि जर पुन्हा उघडलं, आता जितकं झालंय का त्याच्यात डबल होईल.
त्याच्या आहे ना त्याच्या दहा पट हाग्या मार ना तुला, हाग्या मार.
हम्म हम्म.
आता फक्त गुपक्या मार दिला नाही तर हाग्या मार देईन. हाग्या मार जर दिला ना तर तू चड्डी मार खाली चड्डी मार. लेखत का आता लेख.
सरळ घरी जा.
अरे मागून राग तळलं रे फार.
हम्म.
हं?
लयच मारलं वाटतं हो तुम्ही त्याला, रक्त निघालं वाटतं सगळं.
मग अबाय हे सगळे मी तुझ्या करता केले.
हा पण मग आता जाऊ द्या, जे झालं ते चांगलंच झालं.
आणि अबाय तुला सांगतो, हं?
हम्म.
तो तर हाणलाच आहे.
हम्म.
तुझा नवरा सोडून जर तुझ्याशी कुणी बोललं कुणी असं पकडलं त्याच्यापेक्षा तुला जबरदस्त मार भेट.
हम्म. हम्म. अहो तुम्ही काय वेडे बिडे झाले काय? हे बघा, तसं जर काही करायचं असतं मला तर माझ्या सासराबद्दल मी तुम्हाला एवढं गुणगान सांगितलं असतं का येऊन?
हा ते सांग. नाही नाही सांगतो माणूस फसत फसत.
हा मग हा तेवढा आहे फसतं, पण मी तुमच्यातच फसलेली आहे फक्त, मी नाही फसणार कोणामध्ये.
हा हा का आता खुश झाली का नाही?
हा.
हां हां
हम्म. आता कसं आहे, रात्रीला झोप पण येत नव्हती, आता मला झोप येईल. <laughs> जा बाबा तुमचं काय, चला.
चला.
<chuckles>